लोणीकंद पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार, तीन एकशे सव्वीस दोन, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच, तीनशे चोवीस चार अन्वये दाखल गुन्ह्यातील फिर्यादी हे त्यांच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीची X U V three hundred गाडी नंबर एम एच पंधरा जे एस दहा अठ्ठ्याऐंशी या गाडीने नगरकडून पुणेकडे येत असताना आरोपितांनी फिर्यादीची गाडी अडवून त्यांचा मोबाईल व गाडी जबरीने चोरी करून घेऊन गेले. म्हणून दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यात मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर, हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त, परिमंडळ चार, पुणे शहर व श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर यांनी पंडित रेजिस्टवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लोणीकंद पोलीस स्टेशन, पुणे शहर यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या. नमूद गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पहाटे पोलीस नाईक स्वप्नील जाधव यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व पोलीस अंमलदार पोलीस नाईक स्वप्नील जाधव, पोलीस नाईक कैलास साळुंखे, पोलीस नाईक अजित फरांदे, पोलीस शिपाई साईनाथ रोकडे, पोलीस शिपाई विशाल गायकवाड यांनी बांगर वस्ती रोड, केसनंद या ठिकाणी सापळा रचून दोन इसम सचिन राजाराम ढेरे, वयवर्ष अडतीस, धंदा शेती, राहणार ढोरे वस्ती, मौजे केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मंथन दत्तात्रय धुमाळ, वयवर्ष सव्वीस, धंदा बाउन्सर, राहणार प्लॅट नंबर जे दोन, एरंडे हाईट्स, साईनगर, खराडी, चंदननगर, पुणे यांना शिताफीनं ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली एक मारुती स्विफ्ट कार तसेच अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल व तीन जिवंत काडतुसं असा पाच लाख तेवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी यांना दाखल गुन्ह्यात आज दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अटक करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे. अद्याप पावेतो झालेल्या तपासात यापूर्वी एक पोलीस कस्टडीत असून आज रोजी अटक केलेल्या दोन आरोपितांना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे हे करत आहेत. अशा प्रकारे लोणीकंद पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या नेतृत्वाखाली मागील तीस दिवसात आठ बनावटीचे पिस्टल व सहा सव्वीस जिवंत काडतुसं जप्त करून पुणे शहरातील गुन्हेगारीस आळा घालून मोठी कारवाई केली आहे. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, सह पोलीस आयुक्त, पुणे शहर, मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर, हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त, परिमंडळ चार, पुणे शहर, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर, अनुजा देशमाने, सहाय्यक पोलीस आयुक्त, येरवडा विभाग, पुणे शहर, अतिरिक्त कार्यभार यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित रेजितवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लोणीकंद पोलीस ठाणे, पुणे शहर तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस अंमलदार संदीप तिकोणे, कैलास साळुंखे, स्वप्नील जाधव, अजित फरांदे, सागर जगताप, शुभम चिनके, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, मल्हारी सपुरे, दीपक कोकरे, सुधीर शिवले, विशाल गायकवाड, प्रशांत कापुरे, सागर कड्ड, शुभम सातव व सर्व लोणीकंद पोलीस ठाणे, पुणे शहर यांनी केली आहे.